नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथील आजचे म्हणजे दिनांक तीस जुलै दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज सोलापूर येथे एकूण ऐंशी प्लस कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये सुपर क्वालिटीच्या कांद्याला एक हजार आठशे रुपयांपासून एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर मोठा कांदा एक हजार पाचशे रुपयांपासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मीडियम साईज कांदे एक हजार तीनशे रुपयांपासून एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. गोल्टा कांद्याला आठशे रुपयांपासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तर गोल्टी कांदा पाचशे रुपयांपासून सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. चिंगळी कांदे दोनशे रुपयांपासून चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि सरासरी कांद्याला पाचशे रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उप उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.